आता आपल्याला गवताळ प्रदेशातील वनस्पतीमध्ये कशा प्रकारे अनुकूलन होतं ते बघायचं. गवताळ प्रदेश म्हटलं की काय असतं रे? खूप सारं गवत असतं, ओके ना? तर गवताळ प्रदेशामध्ये खुरटी झुडपं असतात आणि विविध प्रकारच्या वनस्पती आपल्याला आढळून येतात. गवताळ प्रदेशामध्ये जर आपण पाहिलं, गवताची मुळं, मुळांचे आपण दोन प्रकार बघितले, स्वाटमूळ आणि तंतुमय. तर गवताळ प्रदेशामध्ये जे गवत असतं, गवताचं मूळ कसं असतं? तुम्ही जरी बाहेर जाऊन ते गवत उपटून बघितलं तर तुम्हाला कोणता प्रकार दिसणार आहे मुळाचा? तंतुमय मुळे. तर गवताची मुळं ही तंतुमय असतात, त्यामुळे ते जमिनीला घट्ट धरून ठेवतात आणि त्यामुळे जमिनीची धूप होत तर जिथं विषुववृत्तीय भागामध्ये जंगल खूप दाट असतात, तिथेही गवताळ प्रदेश असतो, तिथेही गवत असतं, हो की नाही?
नाही.
पण अशा गवतामध्ये प्राण्यांना लपून राहता येतं का नाही येत? अशा ठिकाणी लपण्यासाठी त्यांना जागा असते किंवा लपून राहता येतं. थंड प्रदेशामध्ये मात्र हे गवत हे खुजं असतं. खुजं म्हणजे कसं? उंचीने कमी असतं, उंचीने कमी असतं. मग अशा ठिकाणी सशासारखे प्राणी आपल्याला आढळून येतात. बघा, आपल्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये पठाणी भाग जास्त आहे किंवा आपण जर सह्याद्रीच्या भागामध्ये आलो तर तिथे डोंगर उतार वगैरे आढळून येतात. मग अशा ठिकाणी गवताची काय असतात? कुरणं असतात. मग गवताळ प्रदेशातल्या वनस्पतींमध्ये काय अनुकूलन झालेलं तर त्यांची मुळं ही कशी झालेली आहेत? तंतुमय झालेली आहे. आता पुढचं अनुकूलन आहे अन्न ग्रहणासाठी वनस्पतीतील अनुकूलन. वनस्पती या काय आहे? सजीव. प्रत्येक सजीवाला अन्न ग्रहण करावंच लागतं. परंतु वनस्पतींचे सुद्धा प्रकार आहेत मुलांना. काही वनस्पती ह्या स्वयंपोषी असतात, काही परपोषी असतात, तर काही कीटकभक्षी असतात. मग त्यांच्यामध्ये हा बदल का झालेला आहे? बोलू नका काय. तर परपोषी वनस्पती म्हणजे काय? त्यांना स्वतःचं अन्न स्वतः तयार करता
येत नाही.
मग अशा कोणत्या वनस्पती? अमरवेल आणि बांडगुळ या ज्या वनस्पती आहेत त्या स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकत नाही. तुम्ही जर अमरवेल पाहिली तर अमरवेलीला एकही पान नसतं, फक्त काय पिवळ्या रंगाच्या काड्यांचं जाळं तेवढं अमरवेलीमध्ये असतं. तर ह्या ज्या परपोषी वनस्पती आहेत त्यांना चूषक मुळं असतात आणि ही चूषक मुळं काय करतात? ज्या वनस्पतीवर ह्या परपोषी वनस्पती वाढतात त्या वनस्पतीतल्या खोडांमधल्या रक्तवाहिन्या, सॉरी, रसवाहिन्या आणि जलवाहिन्यांमधलं अन्न आणि पाणी त्या चूषक मुळांद्वारे या परपोषी वनस्पती शोषून घेतात. त्यानंतर बुरशी सगळ्यांनी पाहिली, आपल्या घरात भाकरीवर चपातीवर वाढते बुरशी, पांढऱ्या रंगाची असते, ओके? असे एकदम पातळ धागे असतात बघा, तुम्ही नीट निरीक्षण करा, परत बुरशी दिसली तर. बुरशी कोणत्या पदार्थ